हॅलो, हाय, नमस्कार. मी अमृता. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्लॉग खूपच खास आणि खूप युजफुल, हेल्पफुल असणार आहे सगळ्या लेडीजसाठी. तर सगळ्यांना नेहमी एक प्रश्न पडलेला असतो, फर्निचर खूप घाण होते, स्पेशली किचनमधलं फर्निचर, तेलकट डाग, त्याच्यावर बसलेली धूळ आणि एकदम चिवट डाग खूप खराब होतात आणि ते काढणं म्हणजे तारेवरची कसरत असते. तर अजिबात उशीर न करता आज आपण आपल्या अत्यंत अशा स्पेशल व्लॉगला सुरुवात करणार आहोत. तर चला मग मी आज सांगणार आहे किचनमधले तेलकट आणि एकदम मेनचट चिकट डाग, जिद्दी डाग कसे काढायचे ते. कारण 2 महिन्यांपासून मी घरात एवढं म्हणजे डेलीचं काम करत होते, पण क्लिनिंग केलेली नाही, डीप क्लिनिंग, आणि ते खूपच खराब झालेले. 1-2 महिन्यातून तर करायलाच पाहिजे. तर म्हटलं का बरं नाही ही आयडिया सगळ्यांसोबत शेअर करूया, म्हणून मग आज मी व्लॉग बनवत आहे स्पेशली सगळ्या लेडीजसाठी. तर चला मग अजिबात उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे माझं छोटंसं असं किचन आहे, छोटंसं आहे पण खूप काही पसारा आहे याच्यामध्ये, भरपूर सामान वगैरे आहे. तर हे वरचं एवढं घाण होत नाही कपाटं, कारण माझी गॅसची शेगडी या बाजूला आहे आणि समोरच एकदम मोठीशी अशी छानशी खिडकी आहे. खिडकी खोलली की सगळं तेलकट मेनचट जे धूर असतं स्वयंपाकाचं, जे काही उडतं ते सगळं बाहेर चाललं जातं. म्हणून या बाजूला काही, या अपोजिट साईडला काही एवढं काही खराब होत नाही, पण मला हे कपाट आणि हे ट्रॉल्या खूप जास्त खराब होतात. आणि ट्रॉल्याचा जो खालचा पोर्शन आहे तो व्हाईट कलरचा आहे आणि याचं मटेरियल स्ट्रेक्चर आहे, म्हणजे की असं खरमुडा आहे, प्लेन नाही आहे, त्याच्यामुळे याच्यात धूळ खूप जाऊन बसते. तर तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघू शकता इथं याच्यामध्ये किती धूळ पण आहे आणि तेलकट हात लागल्यामुळे ते खराब झालेले. तर इथं खालच्या बाजूला असं लागलेले, म्हणजे पुसून वगैरे घेते पण ते त्यात जाऊन बसलेले सगळं. तर ते हलक्या हाताने पुसलं कपड्याने तर ते निघत नाही, त्याच्यासाठी एक खास उपाय करावा लागतो. तर आज मला तेच करावं लागणार आहे. बघू शकता तुम्ही हे कपाटावर किती डाग झालेले तेलकट. स्वयंपाक करता करता इथं असं उघडलं की मला मसाला डबा वगैरे जे काही सामान घ्यायचं असतं ते काय होतं ना, मग तेलकट हात लागतात आणि असंही होऊन जातं. तर हे काढणं खूप अवघड आहे. आता याला आतून म्हणजे ते लावलेलं असल्यामुळं, लायनिंगवाली डिझाईन असल्यामुळं ते दिसत नाही आहे, पण हाताला लागतं. इथं असं केलं की लागते हाताला, म्हणजे याच्यावर सुद्धा धूळ खूप जमलेली आहे, बसलेलं आहे सगळं चिटकून. तर या ज्या माझ्या ट्रॉल्या आहेत ना, याला 14 वर्ष कंप्लीट झालेले, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आणि व्यवस्थित राहिलं आहे. पण याच्यासाठी ना मला एक आयडिया सापडली आहे, याला क्लीन कसं ठेवायचं, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर खूप महागाडी आणि महागाचे लिक्विडसुद्धा मार्केटमध्ये येतात जे क्लिनिंगसाठी. तर एवढ्या महागाचे लिक्विड वगैरे घेण्याची काहीच गरज नाही, पैसे खर्च करण्याची काहीच गरज नाही. अगदी घरच्या घरीसुद्धा आपण करू शकतो. तर जास्त काही लिक्विड वगैरे काहीच घ्यायचं नाही. तर एक रिन साबण कपड्याचा मी घेतलेला आहे आणि एक टूथब्रश घ्यायचा आहे. जो जुना असेल यूज केलेला आणि काढलेला फेकलेला तो ब्रश, टूथब्रशसुद्धा चालेल. आणि एक कॉटनचं कापड. तर मी आता इथे एक आरूचा जुना टी शर्ट आहे, म्हणजे ती वापरत नाही आता, आणि तो कसं वापरून वापरून एकदम सॉफ्ट झालेला असतो आणि कॉटनचा असतो, त्याच्यामुळं क्लिनिंगसाठी असे कपडे फेकत नाही मी शक्यतो. जे कॉटनचे कपडे आहेत ते क्लिनिंगसाठी सांभाळून ठेवते, मला ते क्लिनिंगसाठी काम येतात, कारण ते एकदम वापरून वापरून कॉटनचे कपडे एकदम सॉफ्ट झालेले असतात. त्याच्याने भांडे, घरातलं फर्निचर किंवा डबे वगैरे काही पुसायचं असतं ना, तर ते एकदम एकदम क्लीन होऊन जातं. तर माझा हा कुंडा आहे भांडी घासायचा, म्हणजे मी याच्यात भांड्याचं लिक्विड घेते आणि मग घासते, तर तोच कुंडा येतो, नाही तर तुम्ही म्हणाल एवढा गंदा कुंडा कसं काय. तर त्याच्यामध्ये हा रिन साबण घेतलेला आहे आणि हा ब्रश वापरत नाही आहेत आता मुलं, त्यांचा ब्रश आहे, म्हणजे कोणताही टूथब्रश तुम्ही जुना घेऊ शकता. तर आता इथून सुरुवात करूया आपण. शिवांशी तर मध्ये येऊ नको बेटा, दिसणार नाही तू बाजूला हो. तर इथं हे तेलकट झालेले सगळं. तर हे साबण आहे, असा हा ब्रश मी घेऊन घ्यायचा असा साबण, कारण कपड्याचा साबण रिन असो की कुठला असो खूप स्ट्रॉंग असतो. तेलकट आणि जिद्दी डाग एकदम नीट पटकन निघून जातात. बाजूला होणं बेटा जरा, तुम्ही बघू शकता हे. तर या टूथब्रश आणि रिन साबणाच्या मदतीने आपल्याला थोडं थोडं पाणी लावून ब्रश ओला करून असं हलक्या हाताने घासून घ्यायचे, म्हणजे हे क्लीन होतं. तर माझं हे वॉटरप्रूफ फर्निचर नाही आहे आणि ह्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या माझ्या लाकडीच आहेत आणि विदाऊट वॉटरप्रूफ आहेत, म्हणजे त्या वॉटरप्रूफ नाही आहेत. तरीसुद्धा मी असं पाणी आणि लिक्विड साबण वगैरे लावून क्लीन करते, पण मी त्याच्या असं पाण्यात बुडवत नाही, त्याला लगेचच ओल्या कपड्याने पुसून त्याला कोरडं करून घेते. तर वॉटरप्रूफ नसेल तर ही काळजी घ्यावी आणि PVC असेल तर काही प्रॉब्लेम होत नाही PVCमध्ये, पण लाकडी असतात तेव्हा थोडीशी काळजी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे मी हे साफ करून घेते. तर तुम्ही बघू शकता किती फटाफट निघून जाते आणि व्हाईट कलरसुद्धा एकदम चकाचक होऊन जातोय. तर खूप सारा पसारा काढून बसायचा नाही, कारण आजकालच्या बायकांना ना असं खूप सारं दिवसभर सगळं काम काढून बसणं, खूप सारा पसारा काढणं असं आवडत पण नाही आणि जमत पण नाही, आता होत पण नाही तेवढं, कारण बाकी पण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्या करत असतात, म्हणून त्यांना हे सगळं करायला वेळ नाही भेटत. म्हणून शक्यतो असं फटाफट शॉर्टकट आणि खूप छान क्लीन असं होऊन जातं, म्हणून ही ट्रिक मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही बघू शकता मी एका कॉटनच्या कपड्याने ती साफ केलेली ट्रॉली पुसून घेतली, तर किती चकाचक दिसतीये, एकदम व्हाईट आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. बघू शकता हे एकदम व्हाईट क्लीन झालेले आणि हे साफ नाही केलेलं, म्हणजे जे बाकी होतं साफ करायचं ते हे आहे आणि जे साफ करून झाले ते हे आहे. तर अगदी 6 ते 7 मिनिटात दोन ट्रॉल्या क्लीन करून झाल्या, वरच्या आणि खालची. आता इकडचं तुम्ही लगेचच समजते इकडचं किती पांढरं शुभ्र दिसते आणि हे कसं मळलेलं दिसतंय एकदम गंध. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रिन साबण प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असते आणि असे ब्रश तर आपण फेकूनच देतो, ते ब्रश सांभाळून ठेवायचे, फेकायचे नाही.
तर या ग्रीन पॅडनी हे जे ग्लोसी मटेरियल असतं फर्निचरचं ते साफ करायचं आणि स्ट्रेक्चरमध्ये जे मटेरियल असतं म्हणजे जे खरबूड मटेरियल असतं ते असं टूथब्रशनी साफ करायचं त्याच्याने. आणि टूथब्रश पण एवढा कडक नसतो तारेच्या घासणीसारखा, त्याच्यामुळं तो फर्निचरला नुकसान होईल असं काही होत नाही. तो टूथब्रशही सॉफ्टच असतो, एवढा पण कडक नसतो, म्हणून तो वापरायचा, त्याने खराबही होत नाही आणि कामही आपलं होऊन जातं. तर आता मी तुम्हाला दाखवते ते कपाट हे करून. ते छोट्याशा बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे मी बघा, काही घरात जास्त घाण होत नाही, पसारा होत नाही, एकदम इझिली सगळं होऊन जाते. तर याला असा चांगला खूप सारा साबण लावून घ्यायचा, साबण खूप सारा घ्यायचा. त्याचं कारण असं की निघून जायला पाहिजे, तेलकट डाग असतात तिथं, तुम्ही बघू शकता इथं. इथं हँडलच्या तिथं शक्यतो कसं होतं ना, आपण पकडतो उघडतो ना, त्याच्यामुळे जास्त खराब झालेलं असतं. निघालेलं आहे सगळं. पाणी घे थोडंसं बाळा, पाणी घे, पाणी त्याला. सध्या PVCमध्ये हे असंच ग्लोसी मटेरियलचं शक्यतो सगळे करतात, त्याच्यामुळं असं जे सॉफ्ट ग्रीन पॅड असतं आणि व्यवस्थित साफ होतं तर ते आणि साफ करायचं. आणि जे एकदम कडकवालं जे ग्रीन पॅड असतं किंवा घासणी असते तारेची वगैरे, ती अजिबात वापरायची नाही, त्यांनी स्क्रॅच पडतात आणि खराबही व्हायची शक्यता असते. आता एका कपड्याने कॉटनच्या पुसून घेत आहे मी. जुनं आणि कॉटनचं सॉफ्ट कापड याच्यासाठी वापरते की साबणाचे डाग राहणार नाहीत आणि एकदम स्वच्छ आणि क्लीन होईल. तर तुम्ही बघू शकता हे एकदम व्यवस्थित साफ झालेलं आहे. तर मी ह्या दोन डोअरमधला तो वाला डोअर साफ करायचा बाकी आणि हा वाला केलेला आहे. तर तुम्हाला फरक दिसतच असेल, हा क्लीन दिसतोय आणि तो थोडासा काळपट दिसतोय. आणि हे मधलं इथलं सगळं हे साफ केलेलं आहे. तर ते हे जे तेलकट डाग मगा दिसत होते ते आत्ता दिसत नाही आहेत, एकदम क्लीन झालेले. तर अशा प्रकारे 2 मिनिटात छान असं क्लीन होऊन जातं. तर फक्त महिन्या 2 महिन्यातून एक एक हात जरी फिरवला तरी एवढं सगळं साफ करायला फार काही नाही, अर्ध्या तासाचं काम आहे, अर्ध्या तासात होऊन जातं. घर पण एकदम चकाचक आणि क्लीन होऊन. आता सगळं व्यवस्थित क्लीन करून झालेलं आहे आणि बाकीचा पसारा देखील मी उचलून ठेवलेला आहे. तर एकदम स्वच्छ असं दिसत आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा आणि असेच छान छान व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.